वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
आज पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. अतुल चौधरी यांची शिवसेनेच्या शहर प्रमुखपदी त्यांच्यावर नेमणूक करण्यात आलेली आहे. माननीय संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी त्यांच्या नावाला संमती दिली. एक जुना शिवसैनिक म्हणून त्यांची चांगली परिचय आणि एक संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये आहे. आणि या निवडणुकीच्या संदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ही नगर परिषद पहिल्यांदा होते तर ही आपण शिवसेनेने स्वबळावर लढवली पाहिजे, पण वरिष्ठांशी चर्चा करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न असेल, त्याला अयशस्वी झालो तर शिवसेना स्वबळावर लढण्याकरता सक्षम आहे. इच्छुक आहेत प्र प्रमुख पदाधिकारी त्या त्यांच्यामधून आणि ज्या भागात नवीन सामाजिक कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आहेत, त्या तरुणांना संधी देण्याचं काम शिवसेना यावेळी करणार आहे.